आज आपण घरगुती शुद्ध रवाळ तूप असे तयार करून घेऊया. ह्या महागाईमध्ये घरीच बनवून घेऊ शकतो म्हणजे हा तूपच आहे. पण ते पण आजकाल कोणी नाही बनवत, फक्त ते बाहेरचंच घेऊन येतात आणि खाऊन घेतात. आम्ही जेव्हा घरी बनवतो तेवढं शुद्ध काही बाहेर मिळणार नाही. दूध घेताना टोंड मिल्क वापरतो, त्याच्यापेक्षा फुल क्रीमचा दूध घ्यायचा. आणि त्याचसोबत आपण दही पण विकत आणतो, तर दहीपेक्षा आपण दूधच घेऊन यायचं आणि आपल्या दुधामध्येच दही बनवून घ्यायचा. तर दहीबद्दल आपण दूध घेतो त्याचा पण साय आपल्यालाच मिळणार. दूध, दही, आता ताक पण मिळत आहे. त्याच्यापेक्षा असलं घरगुतीच आपण जास्त दूध घेतलं तर सगळं आपल्या घराच्या घरातच मिळतो. तर म्हशीचं दूध घ्यायचं, एकदम बारीक आचेवर आपण दूध गरम करून घेतले, मग रूम टेम्परेचर आल्यावर फ्रीजमध्ये ठेवून घेतले. नंतर त्याचं साय काढून घेतले. 4 दिवस झाल्यानंतर साईचं लोणी भरून लोणीचं तूप बनवून घेतले. तर पूर्ण व्हिडिओ चॅनलवर मिळेल आणि पूर्ण माहिती पण दिलेली आहे. शुद्ध तूप पाहिजे असेल तर एकदा नक्की बघा आणि चॅनलला थोडं सबस्क्राईब करून.